शिरोशी गावाची ऐतिहासिक कामगिरी. ज्या शाळेत शिक्षण घेतले त्याच शाळेत वैद्यकीय क्षेत्रात पहिले पाऊल टाकणाऱ्या कन्येच्या हस्ते ध्वजारोहण. शिरोशी, जव्हार तालुका. पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यात शिरोशी गावाने एक प्रेरणादायी इतिहास रचलाय. गावातील पहिलीच एम बी बी एससाठी निवड झालेली कन्या रुचिता अशोक कांबडी हिच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ध्वजारोहण करण्यात आले. विशेष म्हणजे हीच ती शाळा जिथून रुचिताने आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले होते. पुढील शिक्षणासाठी आदिवासी विकास विभागामार्फत सुषमा पाटील विद्यालय and and junior college, Kamothe येथे बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर नीट परीक्षेत यश मिळवून तिने डॉक्टर होण्याचे स्वप्न साकार करण्याचा मार्ग खुला केला. आईवडिलांच्या छत्रछायेशिवाय कठीण परिस्थितीतही रुचिताने जिद्द आणि परिश्रमांच्या जोरावर हे यश मिळवले. तिचा हा सन्मान केवळ वैयक्तिक नाही, तर संपूर्ण शिरोशी गावाचा अभिमान आहे. सोहळ्यात देशभक्तीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले. याप्रसंगी शाळेचे गावातील माजी सैनिक सुरेश शेंडे, शाळेचे मुख्याध्यापक संदीप खेडकर सर, शाळेच्या शिक्षिका सुनंदा भुसारा, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, प्रतिष्ठित नागरिक, युवक, महिला आणि विद्यार्थी उपस्थित होते. या उपक्रमातून शिरोशी गावाने दाखवून दिले की शिक्षणाचा सन्मान, यशस्वी व्यक्तींचा गौरव आणि संघर्षातून घडलेल्या तरुणांना प्रोत्साहन या गोष्टींनीच समाजात सकारात्मक बदल घडवता येतो. उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबडी, पालघर.